नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज चाललो आहे आपण डोहउपसायला आणि मी आणि आवडे आहे आज. तर बऱ्यापैकी आहे ना नदीचं पाणी पूर्ण आटत चाललं आहे आणि नेमके नेमके डबके उरलेत, त्याच्यामध्ये मासे भरपूर आहेत. बघून आलो मागाशीच, तर तेच मासे आपल्याला पकडायचे आहेत. तर मजा येणार आहे व्हिडिओमध्ये, शेवटपर्यंत राहा. व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल. तर जाऊया पटापट. पोचलो आपण नदीमध्ये आणि बघू शकता नदीचं पाणी आहे ना पूर्ण सुकलं आहे. उड्या पण मारायला लागले. हे बघा, ह्या डबक्यामध्ये जिथे दिसते ना हा डबका, त्याच्यामध्ये मासे आहेत. हे बघा, हे बघा असे भरपूर मासे आहेत, खवले मासे वगैरे आणि बारीक बारीक कोळीम सुद्धा आहे. तर हा डबा पण उपसायचा आहे. हे बघा इकडे उड्या पण मारतायत, लहान लहान मासे आहे बघा. आणि पाणी आणि एवढा तापला आहे ना, भरपूर पाणी तापलं आहे. बापरे, भरपूर गरम झाला. आणि इकडे उड्या मारतायत बघा मासे. हे बघा, ते मरून जातील. हा एवढाच पाणी गरम झालाय ना. आणि हा डबका आहे ना, इथला पाणी एवढा गरम झालाय ना, भरपूरच गरम झालाय. जर दोन दिवस अजून राहिले ना मासे, तर मासे असेच मरून जातील. तर ह्या माशांची मित्रांनो साईज एवढीच असते. शेवटपर्यंत ह्या डबक्यामध्ये राहतात ते आणि नंतर मग बगले वगैरे खातात त्यांना. कोयत्या नाही पाहिजे तो कपडा लावून ठेव, तेवढ्यात नाही नको लावू, जरा पुढे घे बस, असं लावून ठेव, म्हणजे उड्या मारला ना ते भेटतील ते आपल्याला. मासं जातील त्यातून, लक्ष द्यावं लागेल. ते बघ आलेत बघ त्याच्यात, जातील ते बघ, जातेत बघ ते बघ. हा उड्या मारतील वरती, जाऊ दे सगळं. पूर्ण झालं पाणी कमी.
पाणी पडते, रिटर्न पाणी येते बघ, ते
हे बघ, हे बघ ते बघ तिकडे बघ किती गेले. हम्म. हे बघ.
गेले कुठे मासे? तो तिकडे काय इथं पटापट भेटले आपल्याला उपसून. अजून आहे ना भरपूर आहेत त्याच्यामध्ये, पकडू पहिले इकडे डब्यात काढून घेऊ. हे बघा कोलबी भेटली आपल्याला एक. अशा भेटायला पाहिजे ना भरपूर. चला पकडूया पटापट. बस आवडी बाहेर जाम उडालेत ते बघ, सगळीकडे उड्या मारतायत. बघा मासेच मासे. आणि बऱ्यापैकी आहेत ना मासे आपण निवडले यातून, तरी पण आहे ना त्या डबक्यामध्ये आपण जेवढे पकडले ना त्याच्यापेक्षा थोडे कमी मासे उरलेत अजून. तर ठेवू आपण ते बागल्यानं वगैरे खायला, कारण दोन दिवसात आहे ना पूर्ण पाणी तिथलं आटून जाईल. आणि बारीक बारीक झरा पण आहे, त्याच्यामुळे थोडाफार नॉर्मल पाणी साठतोय त्याच्यामध्ये. तर आपल्याला भरपूर असे मासे भेटले, तुम्हाला दाखवतो चला. बघा तरी पण आहे ना आपल्याला इकडे मासे दिसत आहेत बघा, आपण तरी पकडलेत भरपूर, तरी पण ह्याच्यामध्ये मासे बऱ्यापैकी आहेत. बारीक बारीक मुरे मासे पण भरपूर आहेत. आणि ह्याच्यामध्ये आपण बारीक मासे घेतलेत, मुरे वगैरे भरपूरच भेटलेत सगळे आहे ना. खवले मासे लागले भेटले आपल्याला मस्त साईजचे. आणि ह्यांची ह्या माशाची साईज आहे ना मित्रांनो एवढीच असते, ह्याच्यापेक्षा मोठी साईज नसते नॉर्मल. तर भरपूर आपल्याला भेटलेत, अर्धा डब्बा भरला पूर्ण. पूर्वी पूर्वी काय करते बघा, पोपट बघा आपला किती पोपट आहे ना मस्त मोठा झाला बघा.
पोट बघा किती खाली आहे.
बघा उडेल तो आता बहुतेक, भरपूर मोठा झाला आणि भूक भरपूर लागले, त्याला पहिलं भरवून घेऊया ना. पूर्वी
हम्म.
उघडतो दरवाजा, आणतो तुला खायला.
बघा.
एवढे मासे आहेत ना आपण आविष्कारला देऊ आणि आपल्याला बनवायपुरते आपण घेतले थोडेसे. आणि मासे बनवण्यासाठी मित्रांनो आपण मस्त फ्राय करणार आहोत मासे. काय बनवणार आहे तर रस्सा की काय
नाही, सुकच. काय?
सुक्का बनवशील ना फ्राय?
हम्म.
तर त्यासाठी आपण इकडे घेतलाय टोमॅटो घेतलाय, कांदा, सिमला मिरची, आंबे घेतलेत.
तसं
आंब्यामध्ये मासे आणखीन चांगले लागतात. त्या आणि इकडे आहे कोथिंबीर, इकडे आहे मिरची आहे आणि तिकडे लसूण आहे. तर पहिला आपण ऑइल टाकून घेऊ मस्त.
ओके, सगळ्यात आधी आपण टाकलाय लसूण,
हिरवी मिरची,
हिरवी मिरची,
शिमला मिरची,
शिमला मिरची, त्याच्यामध्ये शिमला मिरची पण टाकले, त्याच्यामध्ये कांदा टाकलाय आपण. परत मस्त त्याला भाजून घेऊ.
ते टोमॅटो,
टोमॅटो टाकू पटकन.
हिंग,
मासे असले ना तर असा हिंग वगैरे असला ना तर एकदम भारी होतो. थोडा हिंग टाकलाय, हल्दी पावडर, मसाला, घरगुती मसाला मस्त आहे ना तिकडे मसाल्याचा वगैरे फ्लेवर भारी एकदम.
हे हळदी पावडर.
त्याच्यानंतर आपण टाकू आंबा ना, त्याच्यानंतर टाकू आंबा, बारीक तुकडे केलेत आंब्याचे.
हम्म आंबा सोललेला बारीक तुकडे केलेले,
तर आंबटपणा असला ना तर एकदम भारी होतो आंबा असला तर. माशाला पावसाला आंबोशी वगैरे टाकली तर आणखीन भारी होतो. तर उन्हाळ्यामध्ये आपण आंबे भेटतायत तर आंबे टाकू. ते
साफ केलेले मासे.
मस्त त्याच्या मासे मस्त साफ करून घेतलेत, तर ते आपण मासे आपण टाकलेत. मुरे मासे आहेत आणि थोडा मीठ टाकू आपण त्याच्यामध्ये.
थोडं मीठ टाकते,
त्याच्यानंतर नॉर्मल आपण पलटी करू, कारण जास्त पलटी नाही करायची नाही तर त्यांचे तुकडे होते.
तुकडे होतील,
त्याचे नॉर्मल हलक्या हाताने एकदम एकदम हलक्या हाताने मासे पलटी करून घ्यायचे ते.
ते लगेच शिजतात ना.
त्याच्यावरती आपण कोथिंबीर टाकून घेऊ.
आता दोन मिनिटं वाफेवरती शिजते.
दोन मिनिटं असे शिजत ठेवू आपण. मंडळी इकडे मित्रांनो आपले मासे मस्त रेडी झालेत बघा. जर भाकरी वगैरे असले ना तर मासे एकदम भारी लागतात, ते मुरे मासे किंवा खवले मासे, तर भाकऱ्या खायला भेटतात, लय मजा येणार आहे. तर या मित्रांनो मस्त इकडे आहे ना डाळ आहे, इकडे भाकरी आहे, भात आणि इकडे आपले मासे. तर या जेवायला.